विदर्भाचे नंदनवन मानल्या जाणाऱ्या पर्यटन नगरी चिखलदऱ्यात बुधवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास अचानक वातावरणात बदल घडून संपूर्ण आभाळ प्रकाशमय होऊन एकसारख्या विजा चमकू लागल्या. आभाळात एकसारख्या विजांचा उजेड होत असल्याचे बघून व असे चित्र चिखलदऱ्यातील नागरिकांनी कधीच बघितले नव्हते. म्हणून पर्यटन नगरीतील नागरिक व काही पर्यटक या अनोख्या नजाऱ्यास मोठ्या उत्साहाने बघत होते. तर वातावरणात अचानक झालेल्या बदलामुळे बऱ्याच ठिकाणी नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुद्धा बघावयास मिळाल्या की लवकरच आता भयानक तुफान येणार आहे. मात्र हळूहळू सदर वातावरणात पुन्हा बदल घडून वातावरण शांत झाले. हे सगळे घडल्यानंतर पर्यटन नगरीतील नागरिकांनी आभाळात प्रथमच असे चमत्कारिक एकसारख्या वीज चमचम होणारे चित्र बघितले होते. म्हणून काही क्षणाकरिता पर्यटन नगरीत वातावरणात अचानक झालेल्या बदलास अनुसरून चर्चेला उधाण आल्याचे सुद्धा दिसून आले व नागरिकांनी कोरोना काळातील लॉकडाऊन नंतर खूप दिवसानंतर आनंदाचा श्वास घेऊन नैसर्गिक वातावरणात मौज केली. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.